आज ना खूप काही कामं करायची आहेत मला आणि अगदी मनाचा निर्धार करून मी सुरुवात करते आहे. फ्रायडे आहे, वीकेंड सुरू होतो आहे आणि 28 फेब, उद्या 1 मार्चला प्रीतीचा बड्डे आहे. तर बड्डेची जी काही पार्टी होणार आहे, मी 3 फॅमिलींना बोलवणार आहे. तर आम्ही 10-11 जण असणार आहोत. त्यांच्यासाठी जो काही मेनू बनवायचा आहे ना, तो सगळा मी घरीच बनवणार आहे. तर त्याचीच आज पूर्वतयारी सुरू करते आहे. सुरुवात ही अगदी दोघांनी मिळून मी आणि प्रितीशने मस्त कलिंगड खाऊन केलेली आहे. चहाचं माहिती नाही, पुन्हा पुढे लागला तर करू. खूप सारा लसूण सोलून ठेवला आणि तुम्ही पाहिलात की कालच्या व्लॉगमध्ये सुद्धा मी लसूण आणि अद्रकची पेस्ट बनवून ठेवली आहे. तरीसुद्धा ऐन वेळेला लागला तर कमी पडायला नको म्हणून लसूणही सोलून ठेवला. आणि हे बघा, सुरुवात माझी इथून आहे. तर गव्हाचं पीठ नाही आहे, संपलं आहे, तर दळण करते आहे. जेव्हा केव्हा डीमार्टमधून गहू आणते मी, तेव्हा अशा पद्धतीनं फक्त चाळून जरी घेतले ना तरी त्यामधून बराचसा कचरा असलेला निघतो. जरी ते मशीनवरती क्लीन केलेले असले तरीसुद्धा मी चाळून घ्यायला, थोडेसे निवडून घ्यायला प्रेफर करते. सकाळी सकाळी मी हरभरा भिजायला ठेवला होता, तर तोच हरभरा आहे, छानपैकी फुगला आहे. आता मोड आणण्यासाठी ठेवून देते. आणि माझ्याकडे हे असं एक स्प्राऊट मेकर आहे, मस्त मोड येतात याच्यामध्ये. दाखवेन मी तुम्हाला येणाऱ्या काही व्लॉगमध्ये. नेहमी एकाच पद्धतीनं फक्त चणे भिजवून आपण जी काही भाजी करतो ना, तशी न करता कधी कधी अशा पद्धतीनं मोड आणून चण्याची भाजी करायची. मोड आलेल्या चण्यांमधून आपल्याला जास्तीत जास्त फायबर, विटॅमिन्स, मिनरल्स मिळतात, जे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. चला, उद्याच्या मेनूमध्ये दोघीजणी व्हेजिटेरियन आहेत, तर त्यांच्यासाठी पनीरची भाजी बनवायची ठरली आहे, मटार पनीर. तर पनीर मी कधीच बाहेरून विकत आणत नाही, तर आत्ता तर कसं आणणार ना, म्हणून मी घरीच पनीर बनवते. आणि हो, लिंबू मी सुरुवातीला पिळलेला दाखवला हे दूध फाडण्यासाठी, पण हे दूध फाटलंच नाही. शेवटी मी त्यामध्ये विनेगर टाकलं आणि विनेगर टाकल्यानंतर मग ते दूध फाटलं आणि पनीर तयार झालं. त्या अगोदर इकडे जी काही साय आली होती दुधाची ती ओढून घेतली आहे. बघा हां, किती छोटी छोटी कामं असतात. तर ही सारी मी आज पूर्वतयारी करते उद्याच्या पार्टीसाठी. पण आज मात्र मला रात्रीच्या स्वयंपाकामधून रिलॅक्सेशन मिळणार आहे, म्हणूनच ही सारी तयारी. का तर आहोंचे ऑफिसमधले जे काही कलीग आहेत त्यांच्यासोबत आमची आज डिनर पार्टी होणार आहे आणि त्याच्यासाठी जायचं आहे. तर वेळेचं लिमिट आहे माझ्याकडे.
6:30पर्यंत हे सगळं आवरायचं, त्यानंतर दिवाबत्ती करायची, मग स्वतःचं आवरायचं छानपैकी, म्हणजे 7, 7:15पर्यंत आहो येतात आणि मग पार्टीसाठी निघायचं. तर हे टपरवेअरचे काही डबे आहेत, आहोंनी ऑर्डर केले होते. खरं तर आहोंनी बॉटल ऑर्डर केली होती टपरवेअरची, पण त्या बॉटलऐवजी हे डबे रिसीव्ह झाले आणि हे डबे कॉस्टली होते, तर आम्ही ना ठेवून घेतले तसेच. तर आज हे कामाला येत आहेत, स्वच्छ धुवून पुसून मी घेतलेत. चला, दळण करून झालं आहे आणि आता प्रितीश जातो दळायला. हे बरं आहे ना, आता मुलं मोठी झाली की हाताखाली येतात कामाला आणि ऐकतो प्रितीश, काही नाही वगैरे नाही म्हणत, पण कधी कधी खाली उतरायचे आणि वर यायचे, म्हणजेच जिना उतरून नाही बरं का, लिफ्टमधूनच खाली जायचे कोणतंही काम करायला आणि वरती यायचे, तरीसुद्धा 5-10 रुपये द्यावे लागतात. तर टोमॅटो आणि कांदा उद्याच्या मसाला पापडसाठी मी चिरून घेतला आणि दोन्ही टपरवेअरमध्ये ठेवून दिला. मसाला पापडची तर तयारी झाली, पण आता पुन्हा कांदा टोमॅटो चिरतीये, कारण कोशिंबीरसाठी. हे सारं चॉपिंग जर का मी उद्यावरती ठेवलं ना तर उद्याचा माझा खूप सारा वेळ जाईल, म्हणून ना तो वेळ वाचवण्यासाठी आज रात्री स्वयंपाक नाही तर काय करणार, म्हणून मग ही सारी पूर्वतयारी. आणि हो, खरंच अशा पूर्वतयारीचा फायदा होतो. एअरटाईट डबे आहेत दोन्हीही, म्हणजे जे काही अगोदर मी टपरवेचे दाखवले तेही आणि हे काचेचे सुद्धा, त्यामुळं अजिबात या कांद्याला टोमॅटोला वास येत नाही. तर चला, अजून बरीचशी कामं मला करायची आहेत. फ्रायडे नाईटची डिनर पार्टी म्हणजे यायला नक्कीच वेळ होणार हे मला माहिती होतं आणि झोपायला वेळ झाला की मग उठायला वेळ होतो. आमच्याकडे असं होत नाही की लवकर नाही झोपलो म्हणजे लेट झोपलो आहे आणि लवकर उठलो आहे, असं नाही होत. आम्हाला कंप्लीट 6-7 तरी आरामात झोप लागते. त्यामुळं मला माहिती होतं की उद्या लेटच उठणार आहोत. पहाटे उठून दगडूशेठला जायचा प्लॅन होता, पण तोही कॅन्सल करावा लागला आहे. तर ठीक आहे, बघूया कुठेतरी नक्कीच देवाला पण जाऊन येईन. आणि 1 लिटर दुधाचं हे इतकं पनीर बनतं बघा, आणि आपण 80-90 रुपयेमध्ये बाहेरून जे पनीर घेऊन येतो ते पनीर केवढं असतं. तर तुम्हाला वाटतंय का की आपण बाहेरून जे काही पनीर आणतो ते एकदम प्युअर असेल? मला नाही वाटत, म्हणूनच मी घरी पनीर बनवायला प्रेफर करते. चला, पनीर नितळायला ठेवून दिलं आहे आणि हो, त्याचा विनेगरचा लिंबूचा वास जाण्यासाठी मी ते धुवून घेतलं नळाखाली आणि आता पाणी गळायला ठेवून दिलं आहे. तोपर्यंत इकडे चितळेचं हे मी पॅकेट वापरते आहे, गुलाबजाम बनवते आहे आणि प्रत्येक बड्डेला मी बनवत असते प्रितीशच्या, आधीमध्येही बनवत असते, पण सध्या ना गोड खायचं नाही म्हणून याचं प्रमाण कमी करण्यात आलं आहे. अदरवाईज पूर्वी मी खूप बनवायची हे गुलाबजाम आणि मी नेहमी चितळेचंच पॅकेट वापरते. गिट्स मी कधीही ट्राय नाही केलं, बऱ्याच जणी गिट्सचं बनवतात.
400 ग्रॅमचं हे चितळेचं पॅकेट आहे. बऱ्यापैकी गुलाबजाम बनले होते आणि अगदी टेस्टी. पण त्या पॅकेटवरती जे काही साखर टाकण्याचं प्रमाण त्यांनी सांगितलेलं असतं ना, त्याप्रमाणे मी कधीच साखर नाही टाकत. त्यापेक्षा मी खूप कमी साखर टाकते, अगदी निम्मी, तरीसुद्धा गुलाबजाम छान बनतात. आणि हे घाण्यावरचं प्युअर करडईचं तेल, कारण जे काही मिक्स तेल मी आणलं ना तर ते तळण्यासाठी वापरायचं नसतं. तर हे बघा, मी अर्ध्या केजीच्या म्हणजे जे काही अर्धा किलोचं ते पॅकेट मिळतं चितळेचं, त्याच्यासाठी ही इतकी साखर घेतली आहे. आणि हा इतका पाक, पाक पण जास्त करून चालत नाही आमच्याकडे, खूप असा गोड पाक गुलाबजाममध्ये नको असतो. तर अगदी कमीत कमी पाक झाला पाहिजे, म्हणजे अगदी प्रमाणातच ते गोळे भिजले पाहिजेत आणि अगदी थोडासाच पाक उरला पाहिजे, अशा पद्धतीने मी प्रमाण घेतलं आहे. आणि आता गुलाबजाम तळायला घेते. गुलाबजाम तळायला तसं तेल जास्त लागत नाही, खूप कमी तेल घेतं हे. आणि अगदी मंद गॅसवरती हे तळायचे आहेत. लोखंडी कढाईच मी गुलाबजाम तळण्यासाठी प्रेफर का करते, कारण ही एकदा गरम झाली ना आणि एकदम मंद गॅसवर ना खूप छान पद्धतीनं याच्यामध्ये पदार्थ तळले जातात. अगदी खाली लागणं नाही किंवा पटकन करपणं वगैरे नाही. आणि कमी गॅसवरती सुद्धा ते लोखंड छान गरम झालेलं असल्यामुळे व्यवस्थित सगळ्या बाजूने छान तळले जातात पदार्थ. सततच्या या कामामुळे अचानक भूक लागलेल्याची जाणीव व्हायला लागली. मग म्हटलं चला चहा करूया, आणि वेळही झालेला होता तसा. मध्येच चहा करून घेतला, अगदी थोडा थोडा केला आहे, तुम्ही बघू शकता हाफ कपापेक्षाही अगदी कमी आहे. आणि रात्री जेवायलाही लेट होणार आहे ना, तर चला चहा घेतला आणि लगेचच आता हे पनीर सेट करते. तर पनीर मेकर आहे हे, हे भांडं मी ऑनलाईन मागवलं होतं. तर याचा उपयोग होतो की नाही असा संभ्रम आहे मला, म्हणजे हे असलं तरी चालेल घरी किंवा नसलं तरीही चालेल. आता आहे म्हणून मी काय केलं आहे, कॉटनच्या कपड्यामध्ये हे पनीर ठेवून त्या डब्यामध्ये ठेवते आणि प्रेशरसाठी मग आता याच्यावरती जो काही माझ्याकडे खलबत्ता आहे तर तो मी वरती ठेवून देणार आहे, म्हणजे पाणी नितळ पूर्णपणे निघून जाईल त्यामधलं आणि छान पनीर बनेल. पण जरी ते भांडं नसलं आपल्याकडे तरीसुद्धा जे काही मोदक पात्र आहे ना त्यामध्ये सेम अशाच पद्धतीने आपण पनीर बनवू शकतो. हे इतके सारे गुलाबजाम बनले आहेत आणि या पाकामध्ये टाकल्यानंतर अगदी प्रमाणात झाला आहे तो पाक. आता हा पाक जेव्हा गुलाबजाममध्ये जाईल ना, हे फुगतील ना गुलाबजाम, तर अगदी खूप किंचितसाच पाक शिल्लक उरणार आहे आणि तसंच लागतं आमच्याकडे. तर खूप सारी वेलची पावडर टाकली मी इथे बारीक करून आणि आता फक्त वरून केशर टाकायचं आणि थोडा वेळ झाकून ठेवून द्यायचं. मी काय करते, जर का पाक खूप गरम असेल ना तर गुलाबजाम जे तळलेले आहेत ते थंड वापरते, म्हणजे दोन्ही गरम गरम नाही करायचं. काय होतं नाही तर चिखल होऊन बसतो त्या गुलाबजामचा, असे ना ते व्यवस्थित राहत नाहीत. तर माझी ही ट्रिक आहे की मी एक थंड ठेवते त्यामधलं आणि एक गरम.
अगदी मी जसं ठरवलं होतं की 6:30पर्यंतच किचनमधलं सगळं काम करायचं आणि त्यानंतर अर्धा तास स्वतःसाठी द्यायचा, तर त्या पद्धतीने माझं काम झालं आहे. खुश आहे मी. आणि आता आली आहे तर हे बघा, मी तुम्हाला जे दाखवलं साधी जीन्सच घालणार आहे मी आणि ब्लॅक टॉप, पण मी सगळं सारं काढून ठेवलं होतं बाहेर की ऐन वेळेला गडबड नको व्हायला, कारण आहोंनी सांगितलं होतं मी येईस तोपर्यंत तुम्ही रेडी राहा. पण तुम्ही पाहिलं की आता आहो आलेले आहेत आणि त्यांच्यासमोरच मी रेडी होती, कारण तेही लवकर आले आज. काल मी जे काही केस कर्ल केले होते त्यांना मी पुन्हा आज थोडंसं स्ट्रेटनर वापरून थोडे सरळ करून घेतले, अगदी थोडे थोडे, जास्त नाही. तसे तर केस 3 दिवस झालं वॉश करून, वॉश करायची वेळ आली आहे, पण म्हटलं ठीक आहे उद्या सकाळी करता येईल. आणि ही अशा पद्धतीनं मी तयार झाली आहे. ठरवल्याप्रमाणे सगळी कामं झाली की किती बरं वाटतं ना. गव्हाचं दळण झालं, पनीर बनवून झालं, गुलाबजाम बनवून झाले, खूप सारा लसूण सोलून झाला आणि चॉपिंगसुद्धा झालं कोशिंबीरसाठी आणि मसाला पापडसाठी.
चलो चल प्रितीश. कंगव्याने केस विंचरायला सांगितलेत, कंगवा लपवायला नाही सांगितला केसांमध्ये.
कंगवा घुसला तर पाहिजे केस.
नाही नाही, लपला जातोय तो पिंजऱ्यामध्ये त्या. चल. अहो तुम्ही काय करताय?
पाण्याची बॉटल भरतोय.
चला मी तर रेडी आहे बघा.
मोरया.
मोरया. कहाँ जाने को है? क्या हसी है समा, धड़कने है जवान.
पिंपळे निलख एरियातील श्रेका नावाच्या हॉटेलला आम्ही निघालो आहे. तर जाता जाता काळेवाडी लागली, तर इथे पुन्हा जुन्या आठवणी सगळ्या जाग्या झाल्या. आम्ही ना या एरियामध्ये सुद्धा 8-9 महिने रेंटनी राहिलो होतो. अगदी आत्ता ज्या चौकामध्ये आमची गाडी आहे ना, हे समोर जे तुम्हाला शॉप दिसतंय त्याच्याबरोबर, म्हणजे या चौकातून राईट हँड साईडला गेल्यानंतर एका गल्लीमध्ये आम्ही राहायचो. जाता जाता हे खूप सुंदर मंदिर दिसलं. आता हे दुसऱ्यांदा पाहते मी, पण या मंदिरात जायचा योग कधी येणार आहे देव जाणे. तर खूपच छान मंदिर आहे हे, अगदीच सुंदर. खरं तर या साऱ्यांना मी अगदी पहिल्यांदाच भेटते बरं का. आम्ही पोहोचण्या अगोदर काही फॅमिली आलेल्या होत्या, काही येत होत्या. तर तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं माझ्याकडून की जेव्हा मी स्वामी समर्थांना गेले होते अक्कलकोटला अचानकपणे आणि मानसी मला घेऊन गेली होती, तुम्हाला आठवतं आहे, ज्यांनी व्लॉग पाहिलेत त्यांना माहिती आहे. तर तिथून आल्यानंतर 2-3 दिवसातच आहोंना ही एक छान अशी Good News मिळाली होती. तर आहोंचं ना प्रमोशन झालं आहे आणि डिपार्टमेंटही त्यांचं चेंज झालं आहे. तर हे नवीन कलिग आहेत त्यांचे, हे नवीन डिपार्टमेंट आहे त्यांचं, यांच्यासोबतची ही आमची पहिलीच अशी डिनर पार्टी होती.
या हॉटेलमधलं व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही फूड अगदी टेस्टी होतं, पण तितकंच ते मला महागसुद्धा वाटलं. बऱ्यापैकी कॉस्टली आहे हे हॉटेल. डान्स फ्लोअरही आहे जिथे हा असा एन्जॉय करण्यात आलेला आहे.
हा. To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Preeti. Happy birthday to you.
हे अजिबात प्लॅनिंगमध्ये नव्हतं. तर हॉटेलमध्ये ऐन वेळेला केक अवेलेबल झाला नाही. रात्रीचे 12 वाजतील इथेच हे मला माहिती असतं ना, तर अगोदरच मी केकचीही अरेंजमेंट केली असती. पण मग ऐन वेळेला आम्ही शाही तुकडा कट करून बड्डे सेलिब्रेट केला, पण छान वाटलं.
लेट आल्यानंतर लिहितात राव.
12 नंतर आल्यावर पण एंट्री करायची होय? मला असं वाटलं जातानाच फक्त.
किती वाजले?
12:30. आमच्याच सोसायटीत आम्हाला एंट्री नाहीये.
सिक्युरिटी मेजर यार.
सिक्युरिटी मेजर, ठीक आहे ठीक आहे. पाऊन झाला. Happy birthday to you, happy birthday dear Pritish. कुठे आहे प्रीतिश?